मित्रांनो, सध्या महिलांवर शासनाकडून योजनांचा पाऊस केला जात आहे. अनेक कल्याणकारी योजना महिलांसाठी राबवल्या जात आहेत. महिला सक्षमीकरण तसेच महिलांची आर्थिक परिस्थिती बळकट व्हावी आणि महिलांना समाजासह परिवारात सुद्धा सन्मान मिळावा यासाठी शासनाकडून बऱ्याच आर्थिक लाभ देणाऱ्या योजना राबवल्या जात आहेत. ज्यात लेक लाडकी योजना आहे, सुकन्या समृद्धी योजना आहे, मोफत शिलाई मशीन योजना, लाडकी बहीण योजना, मातृवंदना योजना तसेच पिंक रिक्षा योजना इत्यादी प्रकारच्या योजनांचा लाभ सध्या महिलांना देणे हे सुरू आहे. त्यापैकीच एक योजना म्हणजे मोफत पिठाची गिरणी योजना म्हणजेच Free Flour Mill Yojana. सध्या महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यांमध्ये ही योजना सुरू आहे. पिठाची गिरणी म्हणजेच चक्की ही एक प्रत्येक परिवारातील गरजेची वस्तू आहे. दळण दळण्यासाठी तसेच डाळ पॉलिश करण्यासाठी पिठाची गिरणी ही खूप उपयोगामध्ये येत असते आणि प्रत्येक परिवारातील महिलांची इच्छा असते की आपली स्वतःची पिठाची गिरणी असली पाहिजे. आपल्याला दळण दळण्यासाठी इतरत्र कुठेही जाण्याची आवश्यकताही नसावी आणि आपली स्वतःची पिठाची गिरणी असावी अशी प्रत्येक महिलेची इच्छा असते. तर आता शासनाच्या मोफत पिठाची गिरणी या योजनेअंतर्गत महिलांना शासनाकडून शंभर टक्के मोफत पिठाची गिरणी दिली जात आहे आणि या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा असे आवाहन सुद्धा शासनाकडून करण्यात येत आहे. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ आतापर्यंत बऱ्याचशा महिलांना मिळालेला सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ सहज घेऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खूप कमी कागदपत्रांची आवश्यकता असते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही कागदपत्रे लागतील ते तुम्हाला तुमच्या घरातच मिळून जातील आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी फार जास्त फिरण्याची सुद्धा तुम्हाला आवश्यकता नाही. फक्त योग्य पद्धतीने आणि योग्य ठिकाणी जर तुम्ही प्रोसेस केली आणि एकदाचे कागदपत्रे हे जमा केली की तुम्हाला या योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरणी शंभर टक्के अनुदानावरती मिळून जाते. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये याविषयीच माहिती जाणून घेणार आहोत की मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ तुम्ही कशा प्रकारे घेऊ शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज हा कुठे करावा लागणार आहे, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रे हे तुम्हाला काय काय लागणार आहेत, या योजनेसाठी पात्रता ही काय असणार आहे, तसेच या योजनेचे नियम आणि अटी हे काय असणार आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहिती पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्यात जवळजवळ सर्वच जिल्ह्यांमध्ये महिलांसाठी शंभर टक्के मोफत पिठाची गिरणी ही योजना राबवली जात आहे. अगदी शंभर टक्के फ्री महिलांना पिठाची गिरणी ही दिली जात आहे. या योजनेमुळे ग्रामीण तसेच शहरी भागातील महिलांना सुद्धा रोजगार उपलब्ध होत आहे. महिला या योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरणी घेऊन चांगल्या प्रकारे उत्पन्न घेत आहेत. सोबतच महिलांची आर्थिक परिस्थिती सुद्धा बळकट होत आहे.
मोफत पिठाची गिरणी ही योजना खास करून महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टीनेच सुरू करण्यात आली आहे. तसेच गरजू महिलांना आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने राबवण्यात येणारी एक महत्त्वाची अशी योजना आहे. मोफत पिठाची गिरणीसोबतच मसाला गिरणी, डाळ गिरणी, मोफत शिलाई मशीन देण्याची योजना सुद्धा सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तर मित्रांनो, शासनाकडून देण्यात येणाऱ्या मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ फक्त महिलांना आणि मुलींनाच घेता येणार आहे. राज्यातील महिलांना आणि मुलींना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच महिलांना सुद्धा आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावता यावा यासाठी शासनामार्फत ही योजना राबवली जात आहे. म्हणून या योजनेचा लाभ फक्त महिलांना आणि मुलींनाच घेता येऊ शकतो. तर मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याविषयी जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचे अपडेट केलेले आधार कार्ड तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड तुमच्याकडे असले पाहिजे. त्याच्यानंतर एक लाख वीस हजाराच्या आत तुमचे उत्पन्न हे असले पाहिजे, त्याबाबत तुम्हाला या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला हा लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचा जातीचा प्रवर्ग हा कोणता आहे यासाठी तुम्हाला जातीचा दाखला सुद्धा लागणार आहे. त्याच्यानंतर यापूर्वी तुमच्या कुटुंबात कोणीही या योजनेचा लाभ घेतलेला नाहीये याबाबतचे प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. त्याच्यानंतर तुमचा एक ॲक्टिव्ह मोबाईल नंबर असला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दोन पासपोर्ट साईजचे फोटो लागणार आहेत आणि रहिवासी दाखला तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. म्हणजेच तुम्ही कुठल्या गावाचे रहिवासी आहेत याबाबतचा तुम्हाला सरपंचचा किंवा पोलीस पाटील यांचा रहिवासी दाखला हा लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी मोफत पिठाची गिरणी घेण्यासाठी एवढे कागदपत्रेही आवश्यक आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला पात्रता ही काय असणार आहे चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख वीस हजार किंवा त्यापेक्षा कमी असायला पाहिजे, जसे की आपण अगोदर पाहिले. त्याच्यानंतर मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील महिलांना अर्ज हा करता येणार आहे. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना मिळणार आहे. म्हणजे ज्या महिला या योजनेअंतर्गत पात्र आहेत आणि त्यांनी जर या योजनेसाठी अर्ज केला तर त्यांना शंभर टक्के या ठिकाणी मोफत पिठाची गिरणी ही मिळून जाईल. त्याच्यानंतर मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे व मुलींचे वय हे अठरा ते साठ वर्षाच्या दरम्यान असायला पाहिजे. अठरापेक्षा कमी वय असेल तरी तुम्हाला हा लाभ मिळणार नाही किंवा साठ वर्षापेक्षा जास्त वय असेल तरी सुद्धा तुम्हाला हा लाभ घेता येणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे वय हे अठरा ते साठ या वर्षाच्या दरम्यानच असले पाहिजे. तसेच मित्रांनो, ग्रामीण भागात राहणाऱ्या आणि शहरी भागात राहणाऱ्या महिला या दोन्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, आता या योजनेसाठी नियम आणि अटी ह्या काय आहेत चला जाणून घेऊया.
तर मित्रांनो, अर्जदार महिलांच्या कुटुंबात या योजनेचा लाभ मागील तीन वर्षात कुणीही घेतलेला नसावा. जर या योजनेचा लाभ मागील तीन वर्षामध्ये तुमच्या कुटुंबात कोणी घेतला असेल तर या योजनेसाठी तुम्ही पात्र नाही आहेत, तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळणार नाही. त्याच्यानंतर या योजनेअंतर्गत लाभार्थी निवड करण्याचा अधिकार फक्त समाज कल्याण समितीकडेच असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, वरील अटींची पूर्तता करणाऱ्या महिला व पात्रतेमध्ये बसणाऱ्या सर्व महिला, म्हणजेच आपण अगोदर या ठिकाणी जी काही पात्रता बघितली त्या पात्रतेमध्ये बसणाऱ्या सर्व महिला मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज हा करू शकतात. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज हा नेमका कुठे आणि कसा करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्याच्या दोन पद्धती आहेत, ऑनलाईन पद्धत आणि ऑफलाईन पद्धत. ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन अर्ज हा करता येणार आहे आणि शहरी भागात राहणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करता येणार आहे. तर सगळ्यात आधी मित्रांनो, ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांनी ऑफलाईन अर्ज हा कशा पद्धतीने करायचा आहे आणि कुठे करायचा आहे याविषयी जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद कार्यालयात किंवा तालुका पंचायत समिती या ठिकाणी जाऊन महिला व समाज कल्याण विभागात अर्ज करावा लागेल. या विभागामार्फत विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. तसेच मोफत पिठाची गिरणी ही योजना देखील याच विभागामार्फत राबवली जाते. तुम्हाला ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या योजनेचा अर्जाचा नमुना तुम्हाला त्या ठिकाणाहून घ्यायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याबाबतचा अर्जाचा नमुना तुम्हाला त्या ऑफिसमध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून तुमच्या जिल्ह्यात या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय प्रोसेस आहे याची माहिती घ्यावी आणि मग त्यांच्या सल्ल्याने या योजनेसाठी लाभार्थी महिलांनी सर्व कागदपत्रे जोडून अर्ज हा भरून त्या ठिकाणी अर्ज हा सादर करावा. त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा अर्जाचा नमुना सुद्धा मिळून जाईल. तो अर्ज भरून घ्यायचा आहे. अर्जासोबत या ठिकाणी सांगितलेले कागदपत्रे ही जोडायचे आहेत. अर्ज त्या ठिकाणी जमा करून द्यायचा आहे. त्यांच्या ठरलेल्या कालावधीनुसार तुमचा अर्ज हा तपासला जातो आणि जर तुमचा अर्ज हा मंजूर केला गेला तर तुम्हाला त्यांच्यामार्फत एक कॉल येतो की तुमचा मोफत पिठाची गिरणी या योजनेसाठी निवड झालेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, ग्रामीण भागातील महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज हा करू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, आता शहरी भागात राहणाऱ्या महिलांना ऑनलाईन अर्ज हा कशा पद्धतीने करायचा आहे, तर ज्या महिला शहरी भागात राहतात आणि त्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्या महिलांनी ऑनलाईन अर्ज हा करायचा आहे. तर तो कुठे करायचा आहे, महिला व समाज कल्याण विभागाच्या ऑनलाईन पोर्टलवरती जाऊन अर्ज हा तुम्हाला या ठिकाणी करावा लागेल. गुगलवरती सर्च केल्यानंतर तुम्हाला महिला व समाज कल्याण विभागाच्या ऑनलाईन पोर्टलची माहितीही मिळून जाईल. तुम्ही ते पोर्टलवरती जाऊन तुमचा अर्ज हा करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता ग्रामीण आणि शहरी भागात राहणाऱ्या महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी ही योजना शासनाकडून राबवली जात आहे. तर माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.